पाच पत्ती ना.
ही लागला लागला आता, आता चुप राहील, आता चुप. ए नाही लागला, नाही लागला.
7 8.
तरी बघ. तरी बघ.
9.
अभय दादाने जाम काम करले फुटबॉलच्या. यांना सगळं कोक बी घेऊन दिले, बर्गर बिर्गर या अभय दादाने घेऊन दिले. शेट अभय म्हात्रे स्पॉन्सर केले अभय दादानी.
चलिए शुरू करते हैं.
Hello vlog, welcome to my guys. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये. कालचा ब्लॉग बघितला असेल, कसा वाटला होता?
काही जय मल्हार.
कालचा ब्लॉग बघितला असेल, कसा वाटला तो? जाम मजा केली कालच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग पण तसाच खूप धमाल होणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये पण. तर काही कंटिन्यू राहा तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये पण. आता सध्या आम्ही जेजुरीमध्ये आहे. आज दुपारी आम्ही जेवण बिवण करून घरी जायला निघणार आहे. तेव्हा घरी गेल्यावर काय ती मजा होणार आहे, धमाल होणार आहे, ती नक्की बघा. त्याच्या आधी
तुम्हाला आम्ही बसमध्ये कंटिन्यू आम्ही ना
नाही, बसमध्ये नाही बाबा, बसमध्ये नाही. बसमध्ये माझा एक फोन गेला, येऊ नाही कारवार. बसमध्ये डायरेक्ट पोचल्यावर, निघल्यावर दाखवू, डायरेक्ट पोचल्यावर. बाकी आता ब्लॉग आता <laughs> आता याच्यावर मस्ती होणार ती पण दाखवू तुम्हाला.
आम्ही तुम्हाला फटाकडे पण दाखवू आम्ही.
तिकडे गेल्यावर काय मस्ती होईल, काय धमाल होणार ती पण दाखवू.
आताशी गावी जाऊन आताशी आम्ही आताशी लॉक खोलतो.
आम्हाला लागेल. थंडी सकाळी जाम होती,
थंडी बापो, मला बरफ बनलेलो.
थंडी जाम होती काही. सध्या राहता कंटिन्यू, भेटू तुम्हाला थोड्या वेळात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाच पत्ती ना.
ही लागला लागला आता, आता चुप राहील, आता चुप. ए नाही लागला, नाही लागला.
7 8
तरी बघ. तरी बघ.
9. परत आली.
परत आली काहीच मस्ती झालं, नुसती मस्ती झाली, नुसती मस्ती.
नुसता पैसा. इथलं ते तीन तीन पत्ती शर्यत टीम टीम.
अरे पाच पत्ती आहे ना, आपण खेळतो तो कृष्णा, आपण दोघा.
जुगारी.
पाच जे.
ही मला उनो आणायचा.
अरे जे ना उनो बिनो.
काय नाचा गाईज बघा कशी मस्ती झाली यांची दोघाच.
आळस पण.
ए, उडी मारा, उडी मारा.
आंटी, तू टावेल उचल आमचा.
ए पडले.
तो पलाचा नुसता तो पलाला. बाबू, इकडे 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 इकडे, लवकर लवकर इकडे.
इज्जतीच नाहीये बोल.
ए, इकडे लवकर.
नाहीये.
इज्जत ही नाहीये.
भाऊ नाही देत गाईच. ही आता आले. ही पण केलेलं वाटते आता निकिता मात्रे.
नाही नाही, आपण नाही खेळत, आपल्या पैसे नाही.
आम्ही पैशांच्या घरी गेलतो.
हो, पैसे आणले.
ही नाही, एक मी हारणारा.
हारण्याची लिस्ट मध्ये आम्ही 2 नंबर.
कम्प्लीट मी हारणार आहे एक. नाही गो भूमी, एक ही, एक मी. काय बोला दादा?
टॉपला आम्ही, टॉपला.
ही एक नाही इथं बाबा आई जिंकणारी. ही आमची मम्मी.
जिंकणार.
एक नाही का का हारते का का जिंकते असा विचार आहे.
मधला माणूस होतो.
मला ही इथं पत्ती झेलत नाही मला तर वाटते. ही बघा, ही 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 ही.
मला असं वाटते पत्ता एक्स्ट्रा.
कती वरल्यान?
बहुत ज्यादा है.
10.
आंटी, इकडे ये.
पकड पकड पकड.
यो तर मनात डाव लागत मी सांगते.
चला. चला.
जास्ती आहे.
हिला.
या बघ ना, जोकर.
गाई, डाव डाव फेल, डाव फेल.
जोकर नाही ठरला दीदीने.
डाव फेल, डाव फेल, डाव फेल. बघा.
फेल, फेल.
बघा, जोकर बिकर काढला नाही, डाव फेल गेला.
ही बघ, हिनी पिसले.
पिसणारी ये नाही.
भूमी मात्रे पिसणारी हिचं.
चला, काय बोलायचं आता काही?
काही नाही बोलायचं.
बोल का बोलायचा?
काही नाही.
तुला का बोलायचा?
काय आता माझी चुकी होले तर मी को बोलू.
तू काही बोलू
ये बड़ी अच्छी बात कही आप.
नको.
जोकर कर जोकर.
पत्ता बी हिनीच आणले नाही, हिच्या भावाच नाही आणले कृष्णी. जोकर कार कवरीची पत्ती दाखवायची जरा डायमंड दाखवू आपण आता.
नवीन पाहुणा काय बोलू शकतो?
ए, याचं काही वेगळंच आहे. काय काय याचा मला लागून घेऊन
चोरला यांनी, यांनी चोरला याचा. ए किशोर डापला दिला दिला दिला.
ए, बंद कर, हे, कट, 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 कट.
लाईक करो, शेअर करो. थांब तुका. अय बोल, लाईक करो. अरे लाईक करो.
सबस्क्राईब करा.
सरस शुभ लग्न सावधान. याचं लगीन आहे, याला याला या बघ, याचं लगीन आहे, याला पोरी बघायची आहे. याचं लगीन आहे, याला पोरी बघायची आहे. कोणी असेल तर प्लीज कमेंट करा. याची एवढीच पाहिजे. ए, कितीला आहे तू?
दहावी.
शाबास बेटा.
बाई, तुम्हाला वाटतं का या दहावीला? दहावीला नाही आहे, यो आहे पाचवीला आणि याला मुलगी पाहिजे तिसरीची.
काय घेतला बाबू?
ए, काय घेतलं बाबूनी?
बाबूनी काय घेतला? यो देऊन आला का मग? तुझी सांगला का?
पलाला. इकडे अय. पलाला.
टाक.
इथे पत्ती बघू शकता. बघू कोणाला डाव येतो.
कपोला का?
ज्याला डाव येतो
ही कंची राहू.
उशार हो केला तुमचा फोटो.
मस्ती त्यांची काय झाली?
इथे बघा मस्ती. आणि हा एक यो बघ, कसा उभा राहिलाय बघा.
ओय, दाखव ना. इकडे बघ ना.
ए, तू पण राह, तू पण राह, तू त्याच्यावरती राह. हे देखो क्या गाईज, याच्यावरती यो.
दोन पाचशे.
तुझी तुझी.
तुझी विषय.
ए, डाव घेतला मी नाही.
बाबू, काय तुझं नाव काय बाबू? नाव सांग तुझं नाव. लाजतो यो पोऱ्या जामच.
ओय, डाव घेतला.
इथे बघ ना.
ए चिक्षू.
इथे बघ.
ऐकर व्हिडिओ ना बा, अशा.
असं हायकर, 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 हाय हाय. तू पण कर. हा, यो यो, बरोबर आहे. तू पण हाय कर, हाय कर. बोल हाय, बोल हाय.
गाईज बघा कशी मस्त झाली यांची दोघाच.
ए, उडी मारा, उडी मारा.
आंटी, तू टावेल उचल आमचा.
ए, पडले.
तो पलाचा नुसता तो पलाला. चलो घर के लिए चलो. ए, ए चल ए. चलो चलो. आई ही समाधान पिशवी दोन ते हा हा, मग ते समाधान कंची. कसा आहे रे तू? हाय अंकल, बढ़िया है, बढ़िया है, एकदम परफेक्ट है. तू भी बढ़िया है.
हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही?
सस्ता राईस करा सांग, सस्ता राईस.
स्वस्त राईस, स्वस्त राईस करा.
महाग राईस.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
सबस करा.
सबस करा.
सपा करा, सरा कबर सबर करा सर सर.
जेजुरीच्या निघल्या.
कंचा? आता आम्ही निघतो जेजुरीच्या.
जेजुरीच्या निघल्या.
तवर तवर एडिट करेन मी.
ब्लॉग.
मग आता उद्या बनवायला टाकेन, संध्याकाळी भेटू, संध्याकाळी एडिट करीन.
See my toy.
हे बारीक मुलगी, लहान छोटी मुलगी, छोटी मुलगी बघा ना, छोट्या मुलांचं घेऊन कुशल खेळत
छोटी
बसमध्ये बसतो पण बसमध्ये ब्लॉग नाही ना बाबा.
आहे.
त्यांचा ग्लास असा होता.
की मोबाईल पडले ना माझा.
तू करशील का व्हिडिओ? तुझे फोन.
नको, कवा सांगशील तेव्हा सांग.
खिडकी, तू खिडकी साईडला बस. हा का?
हा, चालेल, बाय बाय.
मला आता बस.
देव मार्तंडा देव मल्हारी, तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी, तूच कुलदैवत माझा खंडोबा. सोन्याची तुझी जेजुरी, देवा मल्हारी तू राजा.
चला काही बॅगा बिगा टाकल्या, आता आम्ही चाललो, निघालो घरी जायला. घरी जायला बघू शकता अर्चना म्हात्रे दीदी करते. चला रे, बसमध्ये चला.
काय कामाला लावतानी.
चला या, चल ना. चला गाईज, बसमध्ये चालले आम्ही सध्या. तू फुफा फुफा, ऐ फुफा, ऐ.
ए फुफा, हाय हाय.
बाय. हॅलो, काय आण ठेवलं काय? काय ठेवलं ना तुला? कया कया नको, इथे ठेव. काय पुरू बिरू नको. गाय माझं बसून सम्याचा संगती जो भेटेल त्याला मारीन बोलते आज जाताना, धरला तरी बोलते चादर. म्हणून मी शिस्ती मम्मीच्या बाजूला बसीन.
मग मी इथं बसणार आहोत. सर्वेस माना साईड वर खिडकीची जागा आपली आहे ना, तू मागे जावं. अब्बा.
ए, खिडक्या बोला ना, खिडक्या बोला.
अब्बा यार,
गरम नाही होत तुम्हाला.
बाजूला हो तू.
चला गाईज, थोड्या वेळात भेटू. चलो गाईज, घर पे.
घरी घरी.
निघलो, बसमध्ये बसल्यावर बघा, आहे, काय करा. पामले गाईज, भूमी मात्र पामले कटाळा गेला फिरायला नाही का, कटाळा नाही काही समजलं नाही. सगळ्यांचे भंडार रावले ते तुम्हाला व्हिडिओ दाखवू की बघा, पण तो मजा केली त्या रातची मजा पण बघा आजची.
आम्ही नाश्ता.
आपल्याला दाखवते.
कोण?
जय मल्हार.
त्याला काही आता डायरेक्ट गावान गेल्या भेटू, मधीन मिधीन नाही. मधीन जर कारली दाखवू तर नाही तर डायरेक्ट गावात. जय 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 मल्हार.
जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
आनंदाचा.
एलकोट.
तर गाईज, आता आम्ही आलो फुटबॉलला. बघू शकता, अभय दादाने जाम काम करले फुटबॉलच्या. यांना सगळं कोक बी घेऊन दिले, बर्गर बिर्गर या अभय दादाने घेऊन दिले. शेट अभय म्हात्रे स्पॉन्सर केले अभय दादानी. यो यो याला पण घेऊन दिले सगळ्यांना. आम्हाला कोक घेऊन दिले. यो खरं म्हणजे माझा नाही, भूमीचा. यो चिन्मय जेते आतमध्ये बसमध्ये जमानामध्ये गेले ना, मार सगळ्यात जास्त मी खाल्ली ना, मारली यांनीच. व्यवस्था. आता डायरेक्ट घरी गेल्या, गावात गेल्या भेटू. आज सध्या बसमध्ये पुन्हा करणार. तर गाईज, आता आम्ही गावात पोहोचलेलो आहे आणि आता गावात मजा काय होणार आहे दाखवणार आहे. बघा, भंडारा फुल आणले गाईज.
भंडारा फुल.
काय तुम्हाला ते दाखवू. सध्या पब्लिक सगळी बॅगा बिगा काढते, ही बघू शकता, बॅगा बिगा काढते. आता आम्ही गावात पोहोचलो गाईज. तर काय बोलतो तुम्हाला दाखवतो मजा ती आमची एकदम अटके मजा. नाचणार बिचणार कोण व्हिडिओ कोण करेल आपण माहिती नाही. व्हिडिओ केले तर आपण नाही तर पण नाही. कंटिन्यू आमच्या ब्लॉग सोबत. तर आता आम्ही आहे गावदेवी मंदिर जवळ. तिथून गाव आमच्या जवळ आहे. काय मजा होती, धमाल मस्ती नक्की बघा. थेट नाचू जोरदार. लोक पण नाचणार आहे काही पहिल्यांदा.